नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. आज डिसेंबर महिन्यातील पहिला शनिवार, स्वरचित gajhal सादरीकरणाचा हा दिवस. परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझी स्वरचित gajhal सादर करते आहे. गझलेचे शीर्षक आहे मेरा रंग दे बसंती चोला. मेरा रंग दे बसंती चोला. वृत्त आहे वनहरिणी. ऐकूया. बळजबरीने देश प्रेम बघ, मनुज मानसी मुळी न रुजते. बळजबरीने देश प्रेम बघ, मनुज मानसी मुळी न रुजते. बागेमधल्या वेलीवरचे, बागेमधल्या वेलीवरचे फूल बघ कसे सहज उमलते. बागेमधल्या वेलीवरचे फूल बघ कसे सहज उमलते. प्रत्येक घरी दरवेशाला, प्रत्येक घरी दरवेशाचा खेळ सदोदित बघा चालतो. प्रत्येक घरी दरवेशाचा खेळ सदोदित बघा चालतो. एक मदारी तेथे नसतो, एक मदारी तेथे नसतो, जेथे भूमिका सतत बदलते, जेथे भूमिका सतत बदलते. नेत्यांनो मज तुम्हीच सांगा, नेत्यांनो मज तुम्हीच सांगा, मतदान कुणा कसे करावे. नेत्यांनो मज तुम्हीच सांगा, मतदान कुणा कसे करावे. आज इथे तर उद्या तिथे बघ, आज इथे तर उद्या तिथे बघ, लहरी वसती तुमची असते. आज इथे तर उद्या तिथे, आज इथे तर उद्या तिथे बघ, लहरी वसती तुमची असते. लप्पे टप्पे करून जेथे, लप्पे टप्पे करून जेथे, पैसा येतो अलक्ष्मी तेथे. लप्पे टप्पे करून जेथे, पैसा येतो अलक्ष्मी तेथे. सारे म्हणती लक्ष्मी चंचल, सारे म्हणती लक्ष्मी चंचल, सत्वृत्तीला वरदान मिळते, सत्वृत्तीला वरदान मिळते. शेवटचा शेर बघूया. आई बाबा बहीण भाऊ, मुलींनी हा शेर ऐकण्यासारखा आहे, बघा जरा. आई बाबा बहीण भाऊ जबाबदारी तूच उचलतो. आई बाबा बहीण भाऊ जबाबदारी तूच उचलतो. माणुसकीला जपतो तू तर, माणुसकीला जपतो तू तर गरीब मुलगा पसंत करते. माणुसकीला जपतो तू तर गरीब मुलगा पसंत करते. बळजबरीने देशप्रेम बघ मनुज मानसी मुळी न रुजते. बागेमधल्या वेलीवरचे फूल बघ कसे सहज उमलते. बागेमधल्या वेलीवरचे फूल बघ कसे सहज उमलते. फूल बघ कसे सहज उमलते. धन्यवाद.